शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अंबाजोगाई पंचायत समितीला सतरा लाखांचा पुरस्कार, राज्यात पटकावला दुसरा क्रमांक. पुढली मोठी बातमी निघते, वडवणीत संघर्ष बिअर बार लॉजमध्ये वेश्या व्यवसाय, दोघा भावांना बेड्या. पुढली मोठी बातमी निघतंय, महिलांनो बसस्थानकात सौभाग्याचे लेणे सांभाळा, सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर, प्रवाशात नाराजीचा सूर. पुढली मोठी बातमी निघतंय, भाजीपाला कडाडला तरी शेतकऱ्यांचा खिसा रिकामा, अवकाळी पावसाचा भाजीपाला उत्पादकांना मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघतंय, आष्टी परिसरात मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. पुढली मोठी बातमी निघतंय, बदनापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघतंय, जालना तालुक्यात शहाण्णव हजार आठशे ब्याऐंशी हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी, आतापासूनच शेतात पेरणीची घाई करू नका, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, लातूर शहरात तीनशे चाळीस घरांमध्ये शिरले पाणी, पंचनामे सुरू, मनपाची यंत्रणा झाली सतर्क, लातूर जिल्ह्यातील सहा महसूल मंडळात अतिवृष्टी. पुढली मोठी बातमी निघते, नागलगाव टोंडार महसूल मंडळात जोरदार पाऊस, उदगीर चाकूर शिरूर अनंत पाताळ भागात शेतकऱ्यांचं नुकसान, नागलगावात अनेकांच्या घरात पाणी शिरलं, जनजीवन विस्कळीत, नदी नाल्यांना पूर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची फसवणूक कराल तर दुकान कायमस्वरूपी बंद होईल बंद, बोगस बियाणे साठेबाजी जादा दराने विक्री केल्यास कृषी दुकानाचा परवाना होणार रद्द. पुढली मोठी बातमी निघते, हाती कोयता घेऊन आला आणि सपा सपा वार करून मुर्दा पाडला, चाळीस वर्षीय व्यक्तीचा निर्घृण खून, नळदुर्ग शहरातील थरार, एकाच ठोकल्या बेड्या. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पुढली मोठी बातमी निघते, शेताच्या फुटभर जागेसाठी भाऊच बनला भावाचा वैरी, तीन महिन्यात शेतीच्या वादातून धाराशिव जिल्ह्यात अठ्ठेचाळीस गुन्हे दाखल. पुढली मोठी बातमी निघते, मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान, पंचनामे करून मदतीची मागणी, मानोरा तालुक्यातील शेतकऱ्यांची तहसील कार्यालयाला धडक, तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. पुढली मोठी बातमी निघते, पेरणीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, काँग्रेसचे नाना पटोले यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.